आज प्रेरणाला मी घेऊन गेलेलो आई अंबाबाईची ओटी भरायला आणि लग्नानंतरची पहिली वसुबारस असल्यामुळे गायची पूजा पण केली आणि ह्या पूजेचा योग देवाच्या कृपेने लय बरेच होणार. घरातल्या करंजीचा बेत आटपून आम्हाला जायचं होतं आई अंबाबाईच्या दर्शनाला, कारण आज आम्ही दोघं पण पहिल्यांदा आई अंबाबाईची ओटी भरणार होतो. बिनखांबीला पोचल्या पोचल्या आम्ही पहिल्यांदा बघितले ते महाराजांचे सैनिक. पहिल्यांदा आम्हाला किल्ल्याची आठवण झाली. आत आका का टोक दिसते का ते. मग आम्ही पहिल्यांदा श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला गेलो. यावर्षी महादुरला लय काय नवीन आलं आणि हे सगळं बघून ही गर्दीत ना झमाझम पळत्या बारक्या होई. कुठे तर हरवर म्हणून तिचा हात धरून यायचो त्यांच्या घरात येतील आमच्या पोरगीला कुठे घालवलास म्हणून, तर ती पोरगी म्हणते मला आता बंदूक पाहिजे. झालं, खुश झाली. मग पोचलो आई अंबाबाईच्या प्रवेशद्वारामध्ये. बच्चे हो, कम्प्लीट बच्चे. पहिल्यांदा म्हणलं ओटी घेऊया. मग आईसाठी ओटी घेऊन मंदिराच्या उंबरठ्याचा अष्टगंध लावून आत गेलो तर समोरच बघितलं गाय आणि वासरू. म्हणलं आईच्या कृपेने आज वसुबारस आपली इथून. खरं नशिबाचा फेरा काय सांगतो आपल्याला काय माहित असते. ही एवढी मोठी रांग, आता ओटी भरायला म्हणलं आपल्या रांगेत पुढे जायचं आणि तेवढ्याच आरतीची पण वेळ झालती. आत पालखीची सजावट चालू होती. तुम्ही सगळ्यांना श्री महाकालीचं दर्शन घ्या. आता आपण कॅमेरा बंद करतोय मंदिराचा पावित्र्य करण्यासाठी. आता डायरेक्ट आपण बाहेर चालू करणार. वसुबारस निमित्त आईची ही पूजा खास Sourabh More Vlogs फॅमिलीसाठी.
कितीतरी दिवसापासून आपल्याला ओटी भरायची होती, आज आईनं स्वतः योग आणला.
बजरंग बलीचं दर्शन घेतल्यावर बघतोय काय गाय आणि वासरू दोघं पण गायब. म्हणलं आता वसुबारस चुकलं आपलं, नशिबातच नव्हतं म्हणून बाहेर पडायला चुकून एका गल्लीत शिरतो, बघतोय काय समोरच वसुबारस चालू होतं. म्हणलं चुकलेला रस्ता नाही, म्हणलं बरोबर आणून ठेवलंय देवाने. अतिशय शास्त्रशुद्ध उत्कृष्ट पद्धतीने आम्ही दोघांनी पण गायीची पूजा केली. अशा पद्धतीने गोमातेने आमच्या हातातून स्वतःची पूजा करून घेतली. मग म्हणलं घरी जाऊ, आता उद्याची धनतेरसची पण तयारी करायची. मग भेटू पुढच्या व्लॉग मध्ये.
शंभर टक्के.